नमस्कार मित्रांनो, आता सरकारकडून मोठी खुशखबर. ती खुशखबर असणार आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी. कॅबिनेट बैठकीमध्ये सरकारने आता ज्येष्ठ नागरिकांसाठी मोठे पाच निर्णय घेतलेले आहेत. आता ते कोणते मोठे पाच निर्णय आहेत ते आपण पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला शेवटपर्यंत दिली जाणार आहे. मित्रांनो, बरेच ज्येष्ठ नागरिकांनी सरकारकडे अशी मागणी केली होती की आमच्या दवाखान्यासाठी, आरोग्यासाठी पेन्शन द्यावी, तसेच पेन्शन वाढ करून द्यावी, तसेच दवाखान्याचा खर्च मोफत करावा, अशा बऱ्याच साऱ्या मागण्या करण्यात आल्या होत्या. सरकारकडे परिपत्रक देखील पोहोचवण्यात आले होते. या मागण्या ज्येष्ठ नागरिकांनी बऱ्याच वेळेस केल्या होत्या व आतापर्यंत ते वाट पाहत होते, परंतु सरकारने आतापर्यंत काही ज्येष्ठ नागरिकांसाठी केले नव्हते. परंतु आज या कॅबिनेट बैठकीमध्ये सरकारने ज्येष्ठ नागरिकांची वयाचे साठ वर्ष जे पूर्ण झालेले आहेत अशा नागरिकांसाठी मोठे पाच निर्णय घेतलेले आहेत. आता ते कोणते निर्णय आहेत ते आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहूया. मित्रांनो, तुम्हाला तर माहीत आहेच की बऱ्याच वेळेस मुले किंवा मुली असेल हे आपल्या आईवडिलांना, आजी आजोबांना नीट सांभाळत नाहीत. मग अशा वेळेस ज्येष्ठ नागरिकांनी काय करावे, तर यासाठी सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी एक मोठी घोषणा केलेली आहे. ती म्हणजे ज्या ज्येष्ठ नागरिकांचे वय साठ वर्ष पूर्ण झालेले आहेत अशा ज्येष्ठ नागरिकांना महिन्याला चार हजार रुपये हे दिले जाणार आहेत. तसेच त्यांच्या आरोग्याविषयी काही तक्रारी असेल किंवा औषधासाठी किंवा एखादे ऑपरेशन करायचे असेल तर यासाठी मोफत सुविधा आता दिल्या जाणार आहेत. त्यामुळे आता ज्येष्ठ नागरिकांसाठी ही मोठी खुशखबर असणार आहे. आता मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की ही पेन्शन कधीपासून जमा केली जाणार आहे, तर सरकारने असे सांगितले आहे की ही पेन्शन तुम्हाला पुढच्या महिन्यापासून तुमच्या खात्यामध्ये जमा केली जाईल. मित्रांनो, आतापर्यंत ज्येष्ठ नागरिकांसाठी या योजना काढल्या जातील असे सांगितले होते किंवा त्यांना पेन्शन दिली जाईल असे देखील सांगितले होते, परंतु आतापर्यंत दिले गेलेली नाही. परंतु सरकारने आज कॅबिनेट बैठकीमध्ये असे सांगितले आहे की ज्येष्ठ नागरिकांसाठी दर महिन्याला चार हजार रुपये पेन्शन म्हणून दिले जाणार आहे आणि याचा जी आर आपण पुढे व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस साहेबांनी कॅबिनेट बैठकीमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी मोठे पाच निर्णय घेतले आहेत. तुम्हाला तर माहीत आहेच की दर महिन्याला चार हजार रुपये देण्यात येणार आहे, तसेच दवाखान्याचा खर्च मोफत करण्यात येणार आहे. तसेच जे साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी अजून कोणते निर्णय घेतलेले आहेत ते आपण आता समजून घेऊयात. सरकारने ही पेन्शन तसेच दवाखान्यासाठी जो मोफत खर्च देणार आहे त्यासाठी काही अटी व नियम सांगितले आहेत. तर त्या ठिकाणी नियम कोणते आहेत तसेच तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मुख्यमंत्री साहेबांनी सगळ्यात मोठा निर्णय घेतलेला आहे जो कॅबिनेट बैठकीमध्ये घेतला आहे. तर आता दवाखान्यासाठी जो मोफत खर्च असणार आहे किंवा तुम्हाला जर सर्दी, खोकला, ताप अशा किरकोळ काही गोष्टी असतील तसेच एखादे ऑपरेशन करायचे असेल तर इथपर्यंत सरकार आता मोफत सुविधा तुम्हाला देणार आहे. आता ही मोफत सुविधा तुम्हाला मिळेल जेव्हा तुमच्याकडे ते कार्ड असणार आहे. जर ते कार्ड तुमच्याकडे असेल तरच तुम्हाला इथून पुढे मोफत सुविधा ह्या दिल्या जाणार आहेत. मित्रांनो, आता ज्येष्ठ नागरिकांसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये पण जर कोणी साठ वर्ष पूर्ण झालेले आई वडील, आजी आजोबा असेल तर त्यांना आता दर महिन्याला चार हजार रुपये पेन्शनही दिली जाणार आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे त्यांचे वय साठ वर्ष पूर्ण असेल तरच तुम्हाला ही पेन्शन आता तुमच्या खात्यामध्ये दिली जाणार आहे. कॅबिनेट बैठकीमध्ये हे मोठे पाच निर्णय सरकारने आता घेतलेले आहेत आणि पुढच्या महिन्यापासून तुमच्या खात्यामध्ये ही पेन्शन आता साठ वर्ष पूर्ण असलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी दिली जाणार आहे असे सरकारने सांगितले आहे. राज्य सरकारकडून पहिल्यांदा जो निर्णय घेण्यात आलेला आहे तो म्हणजे वैद्यकीय खर्च आता ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकार करणार आहे. पण त्याआधी तुमच्याकडे ते कार्ड असणे खूप गरजेचे आहे. ते कार्ड असेल तरच तुम्हाला वैद्यकीय सुविधा या दिल्या जाणार आहेत. यानंतर दुसरा जो निर्णय सरकारने घेतलेला आहे तो म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना दर महिन्याला चार हजार रुपये ही पेन्शन दिली जाणार आहे. यानंतर पुढचा जो निर्णय आहे तो ऐकून तर तुम्हाला आनंद होणारच आहे, कारण आता ज्येष्ठ नागरिकांसाठी ही सर्वात मोठी तसेच आनंदाची बातमी असणार आहे. आता हा लाभ कसा घ्यायचा? जर तुम्हाला पेन्शन हवी असेल तर तुम्हाला एक अर्ज करावा लागणार आहे आणि तसेच वैद्यकीय खर्च मोफत पाहिजे असेल तर तुम्हाला एक कार्ड काढणे गरजेचे आहे. आता ते कोणते कार्ड आहे ते समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहेच की वयाचे साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना दिसत नाही, डोळ्याचा प्रॉब्लेम येतो, पुन्हा चालता येत नाही, पैसे नसल्यामुळे वैद्यकीय खर्च करता येत नाही. अशामुळे सरकारने आता ज्येष्ठ नागरिकांसाठी हा निर्णय घेतलेला आहे. तसेच बऱ्याच वेळेस ज्यांचे साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुले असेल किंवा सून असतील ह्या सासू सासऱ्यांना किंवा आईवडिलांना नीट सांभाळत नाहीत. अशा वेळेस ज्येष्ठ नागरिकांचे हाल होत असतात. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनी सरकारकडे काही मागण्या केल्या होत्या. त्यामुळे सरकारने आता यावरती लक्ष देऊन कॅबिनेट बैठकीमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी ही योजना राबवण्यात आलेली आहे. सरकारने असे देखील सांगितले आहे की लाडकी बहीण योजनेला दर महिन्याला दीड हजार रुपये दिले जात होते, त्यामुळे सरकारकडे निधी उपलब्ध नव्हता. परंतु सरकारकडे आता निधी उपलब्ध झाल्यामुळे सर्वात आधी ज्येष्ठ नागरिकांसाठी सेवा व सुविधा देण्याचे ठरवले आहे. आता सरकारने काही अटी पण सांगितल्या आहेत, तर त्या अटी कोणत्या आहेत तर त्या आता आपण समजून घेऊयात. तर सर्वात पहिला जी अशी अट आहे ती म्हणजे तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तरच तुम्हाला या सेवांचा लाभ घेता येणार आहे. जर तुमच्याकडे पांढरे रेशन कार्ड असेल तर तुम्हाला याचा लाभ घेता येणार नाही. यानंतर पुढची जी अट आहे ती म्हणजे गोरगरीब जनतेसाठी ही योजना लागू केली जाणार आहे. समजा यामध्ये श्रीमंतांनी अर्ज केला तर त्यांना आता लाभ घेता येणार नाही, कारण सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की गोरगरीब जनतेसाठी या सेवा सुविधा देण्यात येणार आहे. यानंतर पुढची जी अट आहे ती म्हणजे तुम्हाला अर्ज करताना उत्पन्नाचा दाखला हा द्यावा लागणार आहे. जर तुमचे वार्षिक उत्पन्न दीड लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला याचा लाभ घेता येणार नाही. जर तुमचे वार्षिक उत्पन्न दीड लाखाच्या आत असेल तरच तुम्हाला या सेवा सुविधा दिल्या जाणार आहेत. यानंतर पुढची जी अट आहे ती म्हणजे तुमच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती ही सरकारी नोकरदार नसावी तरच तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. जर तुमच्या कुटुंबात एखादी व्यक्ती सरकारी नोकरदार असेल तर तुम्हाला आता या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तुम्हाला माहीत असेलच की मागील काही वर्षापासून सरकारने वयोश्री ही ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना काढली होती, परंतु काही ज्येष्ठ नागरिकांनी खोटे कागदपत्रे काढून या योजनेचा लाभ घेतला होता. त्यामुळे सरकारने आता पुन्हा एकदा ही वयोश्री योजना काढली आहे, परंतु आता ती योग्य कागदपत्रे देऊन तपासणी करून या योजनेचा लाभ आता तुम्हाला दिला जाणार आहे. त्यामुळे आता ही योजना पुन्हा एकदा सरकारने चालू करायची ठरवली आहे, परंतु ही योजना वयाचे साठ वर्ष पूर्ण झालेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी काढण्यात आलेली आहे. त्यामुळे सरकारने आता ज्येष्ठ नागरिकांना दर महिन्याला चार हजार रुपयाचे द्यायचे ठरवले आहे, परंतु अद्यापपर्यंत सरकारने या निर्णयाची घोषणा केलेली नाही.
तरी देखील पुढच्या महिन्याच्या एक तारखेपासून ज्येष्ठ नागरिकांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील अशी आपण अपेक्षा करूया. तसेच सरकारने लवकरात लवकर ही योजना चालू करावी अशी आपली अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या ज्येष्ठ नागरिकांना तसेच नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून या योजनेविषयी त्यांनाही माहिती होईल. तसेच या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.